राजा शुद्धोधन, मावशी महाप्रजापती निघाले पुत्राच्या भेटीला. पुत्राचे तेज पाहून राजा शुद्धोधन वंदन करतो सम्यक संबुद्धाला. राजा शुद्धोधन वंदन करतो सम्यक संबुद्धाला. राजाचे अंतःकरण होते पुत्रप्रेमाने भरलेले. राजाचे अंतःकरण होते पुत्रप्रेमाने भरलेले. सिद्धार्थ आपल्या पित्याचा पुत्र हो असे मनातच बोलू लागले. सिद्धार्थ आपल्या पित्याचा पुत्र हो असे मनातच बोलू लागले. तथागत म्हणतात, ज्या प्रेमबंधनाने जखडले तुम्हाला, ज्या प्रेमबंधनाने जखडले तुम्हाला, त्याच बंधनाने सर्व मनुष्य मात्राशी जखडून टाका स्वतःला. त्याच बंधनाने सर्व मनुष्य मात्राशी जखडून टाका स्वतःला. सत्य सदाचार शिकविणारा पुत्र लाभेल तुम्हाला. सत्य सदाचार शिकविणारा पुत्र लाभेल तुम्हाला.